ये ये सोना ये.
कन्हैया डेअरी प्रोडक्ट्स वर्षानुवर्ष जपते चव उत्सवाची, चव आनंदाची.
एज्युकेशनल काय टेन्शन बिन्शन असं तर बिंदास सांगायचं.
नाही दुखत राव टेन्शन.
अहो म्हणजे शाळेत काही टेन्शन बिन्शन वरिष्ठ अधिकाऱ्यात लगेच फोन टाकायचा आपल्याला टेन्शन.
काय नाही ते भाषा तुमची आणि काय तर आहे. तुम्ही बसा गप्पा मारीत, मी जातो शाळेत. काय मला शाळा उघडायची अजून.
ओ एज्युकेशन बसाराव जाता येईन, 1.5 तास आहे अजून शाळा भरायला.
एवढ्या लवकर जाऊन काय शाळा झाडून घ्यायची काय?
बबनराव, मला शाळा झाडून घ्यायची. मी नाही सांगत पोरांना शाळा झाडून घ्यायला कधीच.
अहो गुरुजी मला एक सांगा, तुम्ही 2 तास आधी गेले, शाळा झाडून घेतली, सारे काम केले, भितड साफ केले, तरी पगार वाढणार आहे का? तेवढाच मिळणार आहे ना.
नेते अहो काय सगळंच काही पगारासाठी असतं का? तुम्हाला कसं वाटतं मी भविष्यात पुढे जाऊन आमदार व्हावं, तसं पण मला माझ्या माझ्या मुलांनी ना PSI व्हावं, IAS व्हावं, IPS व्हावं असं मला वाटत असतं.
हा मग I love educational. एखाद दिवशी ना तुमचे पाय धुनत पाणी पिणार आहे मी, बघा तुम्ही.
आणि ते पाणी आहे ना, मी दारू टाकून दारू पिणार आहे.
<laughs>
ए बाबण्या काय बन्या, अरे इथं काय करीत बसला?
हे काय हिऱ्यांना पैलू पाडितोय आणि दिसला तुला गप्पा मारितोय म्हणून.
काय ते? अरे तुझी बायको डिलिव्हरीला गेली दवाखान्यात आणि तू इथं काय करतोय?
ते आईला काय सांगतो, पण ती गरोदर का होती?
हो, मी शाळेत ऑन ड्युटी असतो.
मी पण तेव्हा मीटिंगला होतो. मग मला
आणि माझा काही संबंधच नाही. तू कर कुठं आणि इथे विचार आम्हाला सगळ्यांना.
इथे आईचा तडाखा बरी पिढा आहे काही.
बबनराव काय भानगडे?
अहो गुरुजी, त्या आईला माझ्या लग्नाला आता 20 वर्ष झाली राव. माझी मोठी पोरगी लग्नाला आली आता, आता कायची डिलिव्हरी काही सांगत आहे.
भले शाब्बास, म्हणजे मी काही सांगतो. हा
बाबण्या होता असं कधी कधी इसरला असशील तू.
अहो नेते, डाव घोषित करून आता 10 वर्ष झाली राव.
भाऊ, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलं का याच्या बायकोला दवाखान्यात जाताना?
बाबण्या घरवाली बाहेरवाली असं तर चक्कर नाही ना तुझं?
अहो नेते, इथं पहिलीनेच बारगाड्या उघड्या पाडल्यात, दुसरीची काय कथा आहे?
भाऊ what is the matter of बाबण्यास बायको?
म्हणजे
म्हणजे असं की नेमकं मॅटर काय झालं ते जरा हिसकटून सांगा.
हा
आता उगाच खोटं कशाला बोलायचं गुरुजी, मी काय माझ्या डोळ्यांनी नाही पाहिलं, पण तू मला सांगतो तो दाजी ना दाजीनी मला येऊन सांगितलं बघा.
या बबनराव, तो दाजी तुम्हाला आज बाप बनल्याशिवाय सोडत नाही बहुतेक.
काय म्हणला ते दाजी तुला?
आता त्याचं असं झालं बघा, मी तिथं बसलो आणि तेवढ्यात दाजी माझ्याकडं आला आणि दाजी मला म्हणाला,
हा.
का बायसाहेब, दूध धंदा कसा चाललाय?
अरे एकदम जोरात चाललाय दुधाचा धंदा.
हा, 10-10 गाई पाळून लोकांना दूध धंदा परवडणार आणि तुम्हाला एका गायीवर कसं काय परवडतोय?
हा, अरे कोण म्हणतं दूध धंदा परवडत नाही? अरे त्यासाठी ना मी गाईला कना या ॲग्रोचं पशुखाद्य खाऊ घालतो, त्यामुळे दूध पण एकदम भसा भसा निघतंय आणि फॅटन डिग्री बी एकदम जोरात.
अहो कनई आग्रह म्हटल्यावर काय प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही.
बरं, तुम्हाला तो बाबल्या दिसला का कुठे?
बाबने नाही लाका का बरं, काय झालं?
अहो काय सांगायचं भाऊसाहेब तुम्हाला, तो बाबण्या बसला उकरणं फुकीट गावभर आणि त्याची बायको घरी आडली आहे. 9वा महिना चालू आहे हो. घरी तिला दवाखान्यात न्यायला कोण नाही. मी पडलो समाजसेवक माणूस. आता म्हणजे एखादी गाडी बघावी आणि तिला गाडी टाकून दवाखान्यात पाठवावी.
हायला खरंच लय भारी माणूस आहे राव तू, लोक उगाच नाव ठेवते तुला.
काय सांगायचं भाऊसाहेब, तिला दवाखान्यात न्याला, गाडीला द्यायला माझ्याकडे 500 रुपये नाही तू.
दाजी हे बघ, हे बघ, रडू नको दाजी. अरे काय हे पैसे घे, आधी आपल्यासाठी ना दवाखाना महत्वाचा. पैसे घे ना आधी, दवाखान्याचे पैसे देऊन टाकते गाडीचे, पण परत कधी देशील?
बर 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 चाल, देतो ना लवकरच.
हा
अहो तुम्हाला माहीत आहे आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे.
एकदम.
बरं येऊ का मी?
ये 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 लवकर जा.
मला गाडीत अजून पेट्रोल टाकायचं आहे.
हा जा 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 लवकर जा. काय हो, काय झालं?
एक काम कर, इथून आहे ना थेट माझ्या घरी जाय. माझी बायको सरपण फोडीत असन, तिलाच विचार बाळान बाळंतीन कशी येते.
बरं बरं.
हे माझ्या घरी गेलं ना, माझी बायको बघा कसा कुऱ्हाडी दांडा उलटा करून हाणती त्याला.
<laughs> आला पण एज्युकेशनल या दाजीची ना ड्रिंक अँड ड्राईव्ह बंद केली पाहिजे बरं का आपण.
हा.
हो, ड्रिंक अँड ड्राईव्ह काय भानगड ती?
अहो बबनराव, ड्रिंक म्हणजे दारू आणि ड्रायव्हिंग म्हणजे चालूपणा.
हा बरोबर आहे का नाही?
हा.
त्या दाजीना तुम्ही काहीतरी तुमच्या डोक्यातून आहे ना सुपीक आयडिया बाहेर काढा राव. ते दाजीने लय वैताग दिलं, दारू बंद करू त्याची.
आईला आता या अशा uchapatya नाही केल्या पाहिजे बरं का, पण दाजीची दारू सुटणं बी चांगली गोष्ट आहे राव, सुटली बी पाहिजे.
हा हा
ठीक आहे, आता एक काम करा तुम्ही तुमचे डोके इकडं करा, मी तुम्हाला एक आयडिया देतो.
हा हा हा. पकेंद्र, काम फत्ते झालं पाहिजे बरं का. तुला सांगतो, ही पुडी शेवंताला द्यायची.
तिच्या बापाने ऐकलं असतं तर आमच्या दोघांची मिळून 4 पोरं असती.
अरे रडू नका पाक्या तू. ती ह्या जन्मी तुझी झाली नाही म्हणून काय झालं, पुढच्या जन्मी ती तुझीच होणार.
नक्की ना?
अरे 101%.
हा.
ऐक ऐक पक्केंद्र, तू फक्त काम पत्ते कर, तेवढी पुढी शेवंताला दी, बाकी सगळं आमच्या सोड.
देणार. माझ्यासाठी तुम्ही एवढं करता, मी एवढं नाही करणार. टेन्शन नका घेऊ, देतोच. हे औषध दिलं तर दाजी ती दारू सुटन, तो चांगला माणूस होईल, दोघं चांगला संसार करतील आणि ती दोघं आनंदात राहतील. अर ही बोत नच्छ, त्या दोघांचा चांगला संसार झाला तर माझं वाटलंच होईल. नाही नाही, म्हातारपणात पण मला त्याशी लग्न करायचे. काय करू? औषध देतो फेकून, त्यात भरतो गांजा. <laughs> दाजी कसा उड्या मारीन. हा शेवंता, काय नाही ते आपलं असंच.
का हो पक्या भाऊ?
शेवंता, तुम्हाला पक्क्या भाऊ नको ना म्हणत जाऊ, तुम्हाला पक्क्या म्हण, पक्केंद्र म्हण, प्रकाश म्हण, पकोडी म्हण, पक्के भाऊ नको ना म्हणत जाऊ. कसं वाटतं ते?
बरं बाई, नाही म्हणत. अरे पण काय काम होतं ते तरी सांग.
काम काहीच नव्हतं माझं. अरे हा काम होतं की.
काय
काय काम होतं गड्या? काय विसरलंच. दाजीला भजी खाऊ घालायची.
काय
भजी भजी, औषधाची भजी खाऊ घालायची दाजीला.
अरे आत्तापर्यंत कांदे भजी, बटाटे भजी, पालक भजी हे सगळं ऐकलं होतं, पण हे काय औषधाचे भजी, काय भानगड आहे?
शेवंता, तुला वाटतं ना दाजीची दारू सुटावी, तिने चांगलं वागावं, माझ्यासारखं देखणं दिसावं, रुबाबदार दिसावं, असं वाटत नाही का?
हो वाटते ना. कुठल्या बायकोला वाटेल आपल्या नवरा पिणारा असावा?
होय की नाही?
होय.
मग मी दाजीची दारू सोडायचा जालीम उपाय आणलाय. हे बघ, ही जडीबुटी हिमालयातनं आणली, हिमालयातनं. ही जडीबुटी भज्यात मिक्स केली आणि दाजीला खाऊ घातली की त्याची दारू सुटणारच.
काय म्हणतोस?
हा, लगेच.
लगेच? किती करतो रे तू माझ्यासाठी.
अजून खूप काही करायचं होतं का, पण तुझ्या बापाने करून नाही दिलं.
काय?
तुझ्यासोबत लग्न.
जाऊ दे ना आता, नको त्या गोष्टी.
खरं सांगू शेवंता, एवढं लहानपणापासून आपण सोबत आहेत, पण तुम्हाला फाट्यावरच मारला. एवढं काय बघितलं ते काळ्या बिब्ब्यात?
चांगलं जालिम आहे ना औषध.
काळा बिब्बा हा झाली मी. अगं तू मिक्स करून दे तर खायला, मग काय मजा येते बघ.
दारू सुटली म्हणजे बरं होईल.
सुटणार.
आलं मुंगळा परत गोळाला चिकाटला का काय?
फक्त तुझाच विचार करतो, तुला माहिती आहे ना. मग तुझ्या संसाराचा विचार केला, मग त्याकरता हे सगळं करतोय ना. एक तर गपकी जरा, एक तर माझ्या डोक्यात फक्त तोच विचार असतो की तुझं कसं चांगलं होईल, नंतर ये तू. हां, आणि तुझं कसं का
तुमच्या दोघांचं झालं असलं तर बोलू का मध्ये मी?
बाबा ते
अरे माझ्या संसारात बोटं घालण्यापेक्षा तू तुझ्या संसाराचं बघ की. आता लगीन झालं असतं तर जावायला असतं तुला.
बर जातो.
जातो नाही, निघ.
हे काय निघालच. भजी बनवायचेत ना, भजी बेसनात पाणी टाकून भजी बनवायचेत. जिरं मिक्स करायचे, मोहरी मिक्स करायची, सोडा मिक्स करायचे, मिक्स करायचे, भजी बेसनाची भजी बनवायची आहेत.
जा जा, कळलं कळलं. बेसनाचे भजे खा नाहीतर गांजा टाकून खा, आम्हाला नको सांगू. निघ. अरे निघ म्हणलं की आता तुला.
अहो बघा तुमच्यासाठी काय बनवलं.
ह्याला चाक ना, ह्या अगोदर तर सांगायचं नका, येताना हातेरच घेऊन आला असतो.
अहो कधी पण तुम्हाला प्यायचे सुचते हो, जा तिकडेच.
आता खाऊनच जातो ना. आज भाज्या चव जरा वेगळी लागत नाही का?
का बरं आवडले नाही का?
नाही, नेहमीपेक्षा भारी झालेत म्हणून म्हणलं. आज काहीतरी वेगळं टाकलेस तू.
नाही नाही, काही वेगळं नाही टाकलं. अहो हे काय नवीन?
अहो काय झालं तुम्हाला?
माझ्याकडे डोक्यात किक बसल्यासारखं झालंय. मला वाटतं मी गांजाच पिलूया.
याला अजून कसा रिझल्ट नाही आला? अरे इकडं काय येतोय? कळलं काय आला? दाजी अहो
अहो असं काय बघताय? बाय माणूस कधी पाहिलं नाही का तुम्ही?
अयो बाई माणूस, दाढीवाला बाई माणूस पहिल्यांदाच बघतोय. बाबू गांजाला कडक झालेला दिसतोय.
अहो ऐका ना, आपण जरा कुठेतरी एकांतात जाऊ बसूया ना.
नाही नाही नको, मी आपला घरीच बरा इथं. नको नको.
शिबाई, तुम्हाला तर प्रेमच करता येत नाही.
प्रेम तुला बघून माझं हृदय आता तळतळ फाटायला लागलंय. प्रेम आयला करायला गेलो कशी झाली वाशी. ऐका ना, सोडा ना दाजी, सोडा ना दाजी, ऐका ना.
अहो अहो मी काय म्हणते, आपण जरा तोंड गोड करूया ना.
नाही नाही दाजी, नाही दाजी, नाही. दाजी तुम्हाला बाप भाऊ आहेत की नाही?
अहो अहो ऐका ना, अहो.
गुरुजी लय उशीर केला राव आज, एवढा कुठं टाइम असतोय.
अहो पोरांना शिकत होतं शाळेत, असं कसं अर्ध्यात सोडून यायचं? शासन फुल पगार देतं आम्हाला, तेवढं तर काम नको का करायला?
एज्युकेशनल एवढी कोणी पोरांची काळजी करता का? जसं काय तुमचे स्वतःचेच पोरं आहेत ते.
अहो नेते, मी मधल्या सुट्टीत गेलतो ना शाळेत, भात बीत भेटतो का खायला बघायला.
हा
मधल्या सुट्टीत टाइम झाला, ते पोरांना पाडेच शिकवित होते.
बबनराव, तुमची कायम कशी आमच्या पोरांच्या भातावर नजर हो, पोट दुखतील ना त्यांचे. तुम्हाला कुपन भेटतं ना, 2 रुपये किलो तांदूळ घ्यायचा आणि 3 टाइम करून खाणार राव. कायम कसं शाळेकडेच लक्ष नुसतं.
अहो, कुपन नाही ना माझ्याकडं.
हा कुपन नाही. निवडणुकीत टायमाला बरं कुपन घेऊन जातो मतदान करायला. 200 रुपयांची चपटी मिळाली का मारितो शिक्के. आणि आता म्हणतो कुपन नाही, फुकट काय सवय लागली. अरे तांदूळन वाटाणे खिचडी गुरुजी येते ना अडचणीत, सरकारी माणूस येते.
बघा ना.
अरे आज एखाद्याच परिस्थिती नाजूक, तुझं वाणी आहे का कपड्याच खाली हात लपवायचे आणि जनावर ऐकायचे.
अरे दलालीतून 2 पैसे घेतो आणि प्रपंचाला लावितो. तू सारखं फुकटच्या नजर नाही ठेवीत आम्ही.
हा माहिती तुझी दलाली.
हा.
अरे शेटल हो ना भो, इथं आमचं काय चाललंय, तुम्ही कुठं इंडा बिटून घुसता मधीच राव. शेटल व्हा जरा.
अरे नेते, त्या दाजीला आपण औषध दिलं होतं, काय काय करा रिझल्ट काय झाला पुढे त्याचा?
हा? अहो एज्युकेशनल आता त्यांनी काय झालं माहित नाही, पण दारू सोडली पाहिजे भाऊ.
औषध दिलंय आपण, अजून काय हाल हवाल काय कळला नाही बा.
हा.
हा
हा ना, त्या दाजीनी पार सगळ्या गावाला उत आणलाय. भांडे म्हणू नका, कढई म्हणू नका, बादली म्हणू नका, हांडे म्हणू नका, संडाचे डबडे सुद्धा दारूच्या अड्ड्यावर इकले त्यांनी दारूसाठी. अरे उद्या आपलेच भांडे आपल्याला आहे ना नाव वाचून विकत घ्यावं लागत आहे. एका दिवशी माणूस धरून इकला नाही म्हणजे बरं होईल.
माणूस का बाई माणूस. अरे कोण आहे हो बावळा?
तिच्या आईला, अरे ह्यो कावळा आहे.
मुजरा नहीं करोगे?
अरे मुद्रा करायला मी काय लेडीज दिसलो का तुला?
तकलिया तकलिया,
अ बबन्या, तुला टाकल्या म्हणला.
आता काय तुझ्या दाढीच केस काढून लावू का इथं?
आलमपना को गुस्ताखी मंजूर नहीं.
आलमपणा कोण आहे?
अ आलमपणा लय झाला शहाणपणा.
अरे दाजी, तू काय डोक्यात बिक्यात सटाकला काय?
मग तुला काय वाटतंय?
अरे हम पूरे हिंदुस्तान के बादशाह है और तुम मुझे बोलते हो कि धोख्यात सटकला का काय?
अरे घडीत आलमपणा घडीत बादशाह, काय चाललंय?
तू तू शटल हो.
काहीच कळलं ना.
अरे तू दुसऱ्याच्या गावात राहतो, गाव जावं ये तू, कायचं बादशाह रे फुसके?
मैं तुम सबको कत्ले आम कर सकता हूँ.
हो, मी ऑन ड्युटी आहे, सरकारी कामात अडथळा नका आणू.
तुम्हाला सोडून दिलं.
हा मग ठीक.
तुम तीनों को कत्ले आम कर सकता हूँ. सैनिकों, पकड़ो इन तीन गुनहगारों को.
अ दाजे,
दाजी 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 शांत व्हा, दाजी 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 शांत व्हा, दाजी शांत व्हा,
शांत व्हा.
दाजीला याच्या बसवा.
दाजी शांत व्हा.
दाजी शांत.
स्थिर व्हा, स्थिर व्हा. झालं झालं, गार झालं, गार झालं, गार झालं. दाजी, ओ दाजी, काय होतंय?
अ दाजी
काय ना राव, गांजे पेल्यावर डोकं जड झाले.
गांजा पेल्यावानी.
गांजा? अरे आपण तर औषध दिलं होतं ना.
त्या पकेलीच नाही का शिकेल?
पक्याने
औषध बदललंय तिने, त्याचा त्या पुढीत गांजा टाकला काय?
हो एज्युकेशनल त्या पाक्याकडे बघावं लागेल बरं का.
नमस्कार मंडळी, एकतर व्यसन करणं हे खूप वाईट आहे. पाहिलं ना तुम्ही चांगल्या माणसाचं व्यसनाने किती वाईट होतं.
हा आणि आमचा पक्या आज जसा वागलाय की त्याचा स्वार्थ साधण्यासाठी तो दाजीच्या जीवाशी खेळलाय, तर आपण आपला स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी इतरांच्या जीवाशी खेळू नका. आणि आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा
लाईक करा.
शेअर करा.
आणि धमाल प्रोडक्शनला सबस्क्राईब करा.
आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा uchapatya हा खेळ कार्यकर्त्यांचा.
कार्यकर्त्यांचा.